राज्यातील वाहनधारकांसाठी हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन नंबर प्लेट बसवणं बंधनकारक केलंय. मात्र वाहनधारकांकडून या योजनेला अल्प प्रतिसाद मिळतोय. त्यामुळे राज्य शासनानं आजपर्यंत तीन वेळा मुदतवाढ दिली आहे. आता ही नंबर प्लेट बसवण्यासाठी फक्त चौदा दिवस उरलेत. त्यानंतर हाय सिक्युरिटी नंबर प्लेट नसलेल्या वाहनधारकांकडून जबर दंड वसूल केला जाणार आहे.
महाराष्ट्रातील वाहनधारकांसाठी आता हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवणं सक्तीचं करण्यात आलंय. सर्व प्रकारच्या गाड्यांसाठी हा नियम लागू आहे. दरम्यान H S R P number plate बसवण्याला वाहनधारकांचा थंडा प्रतिसाद मिळाल्यामुळं अशा नंबर प्लेट्स बसवण्यासाठी राज्य सरकारनं आतापर्यंत पाच वेळा मुदतवाढ दिली आहे. आता राज्य सरकारकडून वाहनधारकांना तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही अंतिम मुदत देण्यात आली आहे. मुदत संपल्यानंतर अशा नंबर प्लेट्स नसलेल्या वाहनांवर कारवाई केली जाणार आहे. पहिल्यांदा नियमांचं उल्लंघन केल्यास थेट एक हजार रुपये दंड आकारला जाईल. त्यानंतरही हाय सिक्युरिटी प्लेट बसवली नाही तर दंडाची रक्कम दहा हजार रुपयांपर्यंत वाढू शकते. दंडाची रक्कम टाळण्यासाठी वाहनधारकांनी तातडीनं परिवहन विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून आपल्या वाहनांवर नंबर प्लेट बसवण्यासाठी वेळ घ्यावी, असं आवाहन परिवहन विभागानं केलंय.